मन करावे प्रसन्न सर्व सिद्धीचे कारण. मन हा सर्वात सुंदर गोष्टींचा सुंदर शिल्पकार असतो. निरोगी शरीरात निरोगी मन वास करते. आपले शरीर हे एक सुंदर देवालय आहे आणि देवालयात मनरूपी देव वास करतो. मन जर चांगल्या गोष्टींनी परिपूर्ण असेल तर आपल्या हातून नवनिर्मितीचे कार्य घडतात व या कार्याने आसमंताच्या चारही दिशा उजळून जातील. यासाठी निरोगी मन असणे महत्त्वाचे असते. निरोगी मन हे निरोगी शरीरात असते आणि या मनाला निरोगी करण्यासाठी स्वच्छतेचा फार मोठा वाटा असतो. स्वच्छता म्हटली की आपल्या पुढे अनेक गोष्टी उभ्या राहतात. स्वच्छता ही कशा कशापासून आणि कशी ठेवायची असे प्रश्न आपल्यासमोर असतात. स्वच्छता ही स्वतःपासून म्हणजे स्वतःच्या शरीर स्वच्छतेपासून करावी. त्यानंतर आपले घर स्वच्छ ठेवावे, आपला परिसर स्वच्छ ठेवावा, आपले गाव देखील स्वच्छ ठेवावे. जर आपण प्रत्येकानेच स्वच्छतेची काळजी घेतली, कुठेही कचरा टाकला नाही, सार्वजनिक ठिकाणच्या नियमांचे पालन केले तर आपले घर तर आपले घर, शहर, जिल्हा, राज्य आणि देश नक्कीच स्वच्छ राहील. परंतु आपण असे न करता स्वतःचे घरच स्वच्छ करतो व बाहेरचा परिसर मात्र घाण करतो. हे सर्व पाहता भारत सरकारला स्वच्छ भारत अभियान अशा प्रकारची योजना राबवावी लागते. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दोन ऑक्टोबर दोन हजार चौदा रोजी महात्मा गांधी जयंतीच्या निमित्ताने स्वच्छ भारत अभियान जाहीर केले. याचा मुख्य उद्देश असा की भारतातील सर्व गावे, शाळा, महाविद्यालयांमध्ये शौचालयाची उपलब्धता यावर लक्ष केंद्रित करणे हा आहे. या मोहिमेतून सर्व भारतीयांना स्वच्छतेचे महत्त्व आणि फायदे याची जाणीव करून देणे हा सुद्धा आहे. आपण रोज शाळेत जातो, प्रतिज्ञा म्हणतो, भारत माझा देश आहे, भारत माझा देश आहे ना, मग आपण आपल्या घरातील कचरा रस्त्यावर का टाकतो? स्वतःचे घर स्वच्छ राहावे म्हणून खिडकीच्या बाहेर कचरा फेकतो, हे बरोबर आहे का? जर घराच्या बाहेर फेकलेल्या कचऱ्यावर मच्छर बसतात आणि मग ते आपल्यालाच येऊन चावतात. बऱ्याच संशोधनास असे निदर्शनास आले आहे की जो परिसर स्वच्छ असतो तेथे लोक कमी आजारी पडतात, तर अस्वच्छ परिसरात मात्र लोक जास्त आजारी पडतात. कोरोना काळात तर आपण पाहिले की स्वच्छता नाही ठेवली, बाहेरून आल्यावर अंघोळ नाही केली, हातपाय नाही धुतले, त्यामुळे बाहेरील किटाणू घरात येऊन लोक आजारी पडले. खरोखरच आपल्या जीवनात स्वच्छतेचे महत्त्व कोणीही नाकारू शकत नाही. स्वच्छ परिसर, हवा, पाणी, वातावरण कोणाला नकोसे असते. स्वच्छतेमुळेच रोगराई नाहीशी होते, आजार पसरत नाही व आपली जीवनशैलीही बदलून जाते. परिसर स्वच्छ परिसर असेल तर तेथे लोक फिरायला जातात, लहान मुले खेळायला जातात, त्यामुळे आपण आपला ताणतणाव विसरून आनंदी राहतो. हे सर्व आपल्याला माहीत असताना देखील आपण फक्त आपले घर स्वच्छ ठेवतो व बाहेरचा परिसर मात्र दुर्लक्षच करतो. घर आपले व परिसर दुसऱ्यांचा असा विचार करतो. स्वच्छता हे काम सरकारचे नाही हो, ही त्यांची जबाबदारी जरूर आहे, पण जोपर्यंत आपण स्वच्छताप्रिय होत नाही तोपर्यंत काहीही बदल होणार नाही. जर आपल्याला स्वच्छ भारताचे स्वप्न पूर्ण करायचे असेल तर स्वच्छ भारत अभियान अशा मोहिमांमध्ये भाग घ्यावाच लागेल, कारण हे सर्व आपल्यासाठीच भला हिताचे आहे हे आपण जाणले पाहिजे. कारण कारण स्वच्छता असेल जिथे, आरोग्य वसेल तिथे. धन्यवाद.